गोपाल
कृष्ण भगवान की जय.
आर चंदनाची माळ म्या
हो
चंदनाची माळ म्या गौरी गणास वाहिली. चंदनाची माळ म्या गौरी गणास वाहिली. त्या नागनाथाची मूर्त पहाना औंढा नगरीमध्ये झळकली. नागनाथ
महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
सांगा प्रश्न.
टोपी खटकील देणार.
वा वा. आ दिवस दुपारी येईल.
हो
महाराज,
हा
दिवस दुपारी येईल. येईल ना का कोणी वडी सारखं होईल? हा, दिवस आज दुपारी येईल.
वाय
महाराज, दिवस आज दुपारी येईल.
हो. हो.
महाराज, आणि गवळी तुमचा भुकेला भुकेला होईल.
हा. ए गवळी तुमचा भुकेला भुकेला होई, गवळी तुमचा भुकेला भुकेला होई.
गवळी तुमचा भुकेला भुकेला होईल. गवळी तुमचा भुकेला भुकेला होईल.
गवळी तुमचा भुकेला भुकेला होई, गवळी तुमचा भुकेला भुकेला होई.
दुपारी येईल दिवस दुपारी येईल, दुपारी येईल दिवस दुपारी येईल. महाराज, दिवस दुपारी येईल, गवळी तुमचा भुकेला होईल.
हा. वाय वा.
महाराज, आणि मग तुमचा गवळी भुकेला झाला ना, तर मग मी त्याची भाकर घेऊन येईन.
हो. हा.
तुम्ही ताण ना घेऊ. अरे काही बी होऊ द्या, तुम्ही चार गावचे लोक आहे ना, तुम्ही काही बी होऊ द्या, गवळी तुमचा भुकेला होईल,
वाय वा. शाबास.
त्याची भाकर घेऊन पिपरी, भाकर घेऊन पिपरी. महाराज, चालू आत्यामध्ये जर प्रश्न असता तुमचा तर सहज त्याला असताना सोडून.
हो. वाय वा. शाबास.
महाराज, चालू आत्यामध्ये जर प्रश्न असता तुमचा तर सहजपणे त्याला असता सोडून.
हो. त्याचं व्याकरण करावं लागणार आहे, व्याकरण. वाय वा. तेव्हा मेळ लागणार आहे महाराज.
महाराज, पण जामीवंताना केले बोलणे पाना निळाला.
शाबास.
अरे निळा
हो.
चाल ना बाबा पुढं, कवर बसतो त्या जाग्याला. सांग ना राम कार्यासाठी.
वा वा.
निळा, अरे बाबा निळा, चाल बाबा पुढं, सांग ना तुझी राम कार्यासाठी किती योजना जाईन उठा.
हा. शाबास. वा वा.
महाराज, बाबा तो नीळ काय म्हणू लागला माहिती का जामीवंताला?
हो. काय बोलला?
अरे चालू आहे त्याच ओवीचं कथन चांगलं करा हो महाराज.
वा रे वा.
नीळ म्हणू लागला जामीवंताला, जामीवंता, वा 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 वा.
हा.
अंगदा,
शाबास.
म्या माझे सर्व मनोबळ एका जागी करून जेवढी माझ्या हृदयात आसन शक्ती एवढी सर्व एका जागी करून,
वा रे वा. हा. वा रे वा.
अरे माझ्या पायाच्या नखापासून तर डोकाच्या केसापर्यंत सर्व मनोबळ एका जागी केले, तर मी या सागरावरून करुणा करुणा उठा.
हा. वा रे वा. शाबास.
हा नळ सांगू लागला, नळ, म्या माझे सर्व मनोबळ एका जागी करून मी करुण करुण उठा सत्त्याण्णव योजना उठान मारी.
वा रे वा. शाबास. वा रे वा. हा.
योजना सत्त्याण्णव योजना उठान मारी. सत्त्याण्णव योजना उठान मारी. अंगदा
हा.
त्या किती अवतार उठान सांगितली होती?
शंभर
तुमचा डोकं घरी ठेवलं का तुम्ही?
तुम्ही
वा रे वा.
वाचा जरा, वाचा वाचा, घाबरले काय महाराज?
हा.
माझी सत्त्याण्णव योजना उठान संपल्यावर तीन योजना पुन्हा सागर राहीन पार करण्याचा अंगदा
शाबास.
मी पाण्यात पडन.
वा रे वा.
मी जर का सागरामध्ये गेलो ना पडून, तर या सागरातले जलचर प्राणी मला टाकते ना खाऊन.
शाबास.
महाराज, जलचर प्राणी माझे भक्षण टाकते ना करून माझा प्राण जाईन निघून.
हो. वा रे वा. वा रे वा.
माझा प्राण निघून गेल्यावरी
शाबास.
सांग ना मग सीताचा शोध कसा होईन?
वाय वा. वाय वा.
हे कार्य माझ्या बच्चे नाही, माझी उड्डाण जिथपर्यंत जात नाही, मी सागराहून उड्डाण मारित नाही.
हा. वाय वा.
असे गावाला लागते रामायण.
मग महाराज. हो हो.
महाराज का बसायचं? तुम्ही का बसायचं? तुम्ही का बसायचं? तुम्ही जो सुरुवातीला म्हणेन
वाय वा.
महाराज नळाला दिले बाजूला काढून नंबर आला पाहना.
हा. हो हो.
हो महाराज, नंबर आला निळावर.
निळावर निळावर आला.
उडान शांत राहायचं, उडान शांत, इकडून बाजूला ओढून घ्यायची.
महाराज निळावरी आला नंबर, बोलू लागला पाहना राजा युवराज अंगद, सांग निळा नंबर आला तुझ्यावरी.
बरोबर. हा. वाय वा. शाबास.
निळा चाल बाबा नंबर आला तुझ्यावरी, सांग ना तुझी राम कार्यासाठी, सांग तुझी राम कार्यासाठी या सागराहून किती योजना जाईन उठा.
हा. वाय वा. हो हो.
महाराज पाना अंगदाचे बोलणे ऐकल्यावरी
हो. वाय वा.
थरथराना कापू लागला. महाराज थरथरा कापू लागला निळे, कोंबडी वळू लागली.
हो हो. वाय वा.
शाबास.
महाराज चालून आला अंगदा पुढे, हात जोडितो कर जोडून, हात जोडितो कर जोडून बाणा निळ.
हो हो. वाय वा. वन नंदन वन हरी. शाबास.
महाराज, नंदन वन चित्ररथ वन होते पुन्हा सुद्धा तिथे.
हो. शाबास.
या त्रिभुवनामध्ये हरण दिसणार नाही.
वाय वा.
सीतानं रामाला सांगितलं होतं, तर रामानं सीताला सांगितलं होतं. राम लक्ष्मणाला सांगू लागला तसं नळ निळा आम्ही पाव चढणार नाही.
इकडे इकडे तुम्ही माणसांना द्या.
वाय वा.
जाऊ द्या, जाऊ द्या.
मामा मामाचे नाव सांगा.
चला चला चला,
तुम्ही सांगणार ना, आम्ही सांगू की पर्वत कसा झाला जामवंताचा.
आता चालू द्या, आता चालू द्या.
वाय वा.
हा आहे ध्यानात आमच्या बी.
उजळण घात ती मैना घातलं बाई कोण्या घातलं बाई घातलं बाई.
हो.
कोंबडी वरू लागली, बोलता येईना बाणा निळाला.
वाय वा. शाबास.
महाराज तरी आपली जीभ दाता खाली धरून बोलणे करू लागला युवराज अंगदाला, बोलणे करू लागला युवराज अंगदाला.
हो. वाय वा. वाय वा.
युवराज काय आला?
शाबास.
महाराज
युवराज नाही तिथं, युवराज नाही तिथं.
अंगदाला बोलणे करू लागला राम कार्यासाठी.
वरणा संग तरी आपोआप येतच.
महाराज, राम कार्यासाठी मी माझे सर्व मनोबळ एका जागी करून,
हो. हा. वाय वा.
जेवढी माझ्या हृदयामध्ये शक्ती असेल ना एवढी सर्व एका जागी करून.
शाबास.
महाराज, आता आहे ना शंभर योजना, शंभर योजना उडान मारी. महाराज, शंभर योजना मी उडान मारीन, माझी उडान.
हो हो. वाय वा. शाबास.
महाराज, माझी उडान
हो. वाय वा.
लंकेच्या कडेवर जाईन, माझी उडान लंकेच्या कडेवर जाईन.
शाबास.
त्या उड्डाणामध्ये माझ्या अंगातली सर्व शक्ती लीन होईन.
हा. वाय वा.
माझ्या अंगातली सर्व शक्ती निघून जाईन.
शाबास.
तिथे गेल्यावर सीताचा शोध घेणे माझ्या जना शक्य नाही होणार.
वाय वा.
महाराज, तुम्ही असं किती बी आला हो, राष्ट्री करणार आहे आम्ही.
हो.
अरे आम्ही झाले तुमचे चेले आहे का काय? तुम्ही बोल बोलाची वाट पाहू नका. उसनं फेडू का तुमचं? मग तुमचं उसनं फेडणार आहे सकाळ. महाराज, सीता शोधण्यासाठी
हो हो.
माझ्यामध्ये शक्ती नाही राहणार. मी जर का राक्षस गणाच्या नजरात गेलो पडून, राक्षस गण मला टाकते मारून.
वाय वा. वाय वा.
महाराज, राक्षस गण मला टाकते मारून.
हो.
महाराज, नाईलाज गेला अंगलाचा होऊन, पण तुमचाच प्रश्न तुमच्यावर देतो टाकून, तुमचाच प्रश्न तुमच्यावर देतो टाकून.
हो. शाबास. वाय वा.
महारुद्र अवताराला
हा.
राम नामाचे ध्यान केले लागून, पाहत्या अंजनी सुताला राम ध्यानी गेला लागून, पण त्या राम ध्यानी लागता
वाय वा. शाबास. हा.
दिशा तर चार आहे ना.
तुम्हाला काय उपणार ते उपणून घ्या आता.
चार दिशा आहे ना महाराज. पाहना त्या हनुमंताला.
वाय वा.
राम ध्यानी गेला लागून.
हो.
पण याच वानर सैन्याचा कोणता असा सैन्य, कोणता असा वानर?
उघडा ना, समजून सांगा ना तुम्ही माझ्या तुमच्या.
मला बोलू नाही तर
वाय वा.
महाराज,
म्हणजे तुम्ही आता काय बोलू? हो द्या.
कोणता वानर जाईन हनुमंता पासी?
का बोलू मी? का बोलू मी?
कोणता वानर जाईन हनुमंता पासी?
वाय वा.
राम ध्यानातून हनुमंताला घेईन जागी करून.
वाय वा.
विठ्ठल मामा, भाऊसाहेब मामा आणि राम मामा, तुम्ही तिघ जण चांगला विचार करा.
हो हो.
अरे तुम्ही काय आमची बारी पण पाडता?
वाय वा.
दुसरी बारी म्हणा तिघ जण आता. महाराज, त्या महारुद्र अवताराला
शाबास.
कोणता वानर सैन्यातला वानर जाऊन राम ध्यानातून घेईन जागी करून.
वाय वा.
माझा प्रश्न चालू होईचा ध्यानात सोडून बारीला.
वाय.
बारीला बारीला पुराण, बारीला बारीला पुराण,
बारीला रे बारीला पुरा, बारीला पुरा.
बारीला बारीला पुराण, बारीला बारीला पुराण.
पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन,
राहिले करू गायन, राहिले करू गायन,
पुढे राहिले करू गायन, करू गायन.
राहिले करू गायन, राहिले करू गायन.